बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट अभिनेता आमिर खान याचे पाचगणीवर असलेले प्रेम सर्वश्रुत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डिसेंबरच्या थंडीत आणि नाताळच्या न्यू इयरच्या स्वागतासाठी आमिर खान आपल्या पाचगणीतील निवासस्थानी दाखल झाला आहे. या विशेष मुक्कामादरम्यान राज्याचे मंत्री मकरंद आबा पाटील यांनी आमिर खान त्याच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेतली. या भेटीचे मुख्य कारण म्हणजे केवळ सदिच्छा भेट न राहता यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सामाजिक विषयांवर चर्चा करण्यात आली. आमिर खानच्या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामाचा आढावा यावेळी घेण्यात आला. दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी सुरू असलेल्या या चळवळीत शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन मकरंद आबा पाटील यांनी दिले. समाजासाठी जे काही चांगले करता येईल आणि शासनाकडून जी मदत लागेल ती निश्चितपणे केली जाईल, असे सकारात्मक मत पाटील यांनी व्यक्त केले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.